नमस्कार मित्रांनो, तर अ, माझे नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण सोप्या पद्धतीने अ, भरलेली भेंडी ही रेसिपी पाहणार आहोत. तर मग चला पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. तर या ठिकाणी प्रथमतः आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे, ती छान धुवून घेतलेली आहे आणि तिला मधोमध आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तसंच या ठिकाणी एक कांदा घेतलेला आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या ठिकाणी अ, कच्च्या शेंगा भाजून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे व मीठ घेतलेलं आहे. तर चला मग पुढची कृती पाहूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण प्रथमतः भाजलेली शेंगा घेणार आहोत, त्यामध्ये आपण कोथिंबीर घेणार आहोत, तसेच या ठिकाणी अ, जे लसूण आहे ते आपण याच्यामध्ये घेणार आहोत, अ, हिरव्या मिरच्या आपण घेणार आहोत, तसंच कांदा आपण यामध्ये घेणार आहोत आणि जिरे देखील आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. आता हे वाटलेल्या मिश्रणामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. तर या ठिकाणी अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, तसेच साधारणतः दोन चमचे आपण घरगुती, अ, लाल तिखट घेतलेला आहे. हा आमचा घरगुती लाल तिखट आहे. तर याला छान आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत आणि चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. तर आपण या मिश्रणाला मिक्स करून घेणार आहोत आणि, अ, हा मिश्रण तयार झाल्यानंतर याला साधारणतः पंधरा मिनिटं बाजूला ठेवून जी भेंडी आपण चिरून घेतलेली होती त्याच्यामध्ये आपण या संपूर्ण मसाल्याला भरून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी, अ, संपूर्ण भेंडीला मसाला लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण मसाला भरून घेणार आहोत. अ, पूर्ण मसाला हा भेंडीला लागला पाहिजे आणि या ठिकाणी आपल्या सर्व भेंड्यांना मसाला भरून झालेला आहे. तर आपण आता पुढची कृती पाहूया. तर एका पॅनमध्ये या ठिकाणी, अ, साधारणतः चार छोटे चमचे आपण तेल घेतलेले आहोत आणि तेलाला आपल्याला छान गरम करायचं आहे. तर एका पॅनमध्ये आपण तेल घेत आहोत आणि हे तेल छान, अ, गरम झाल्यानंतर आपण त्याला लो फ्लेम करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण, अ, मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान, अ, तडतडल्यानंतरच आपण पुढच्या, पुढची कृती करणार आहोत. तर या ठिकाणी साधारणतः अर्धा चमचा आपण मोहरी घेत आहोत. मोहरी छान तडतडत आहे आणि मोहरी तडतडत असतानाच आपण याच्यामध्ये, अ, कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता धुवून टाकायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी कढीपत्ता टाकल्यानंतर जी भरलेली भेंडी आहे ती आपण यामध्ये टाक घालून घेणार आहोत आणि छान याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारणतः पाच मिनिट आपण हाय फ्लेमवरती याला, अ, फ्राय करून घेणार आहोत. आणि नंतर आपण याला झाकण देऊन प-, साधारणतः पंधरा मिनिट आपण लो फ्लेमवरती ही भेंडी, अ, वाफवून घेणार आहोत आणि आपली भेंडी या ठिकाणी तयार होते. तर या ठिकाणी आपली भेंडी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण तिला प्लेटवरती सजवून घेणार आहोत. तर, अ, आशा करतो की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.